बस कर, गप बस.
ए, काय झालं अश्विनी? हा, अगं काय झालं? अगं बोलशील तर घरी, काय झालं आता?
आलंच का चिटकाय मायापाशी? नको येऊ तू मायापाशी, जा.
अगं मग आता आपण दोघं संगत शाळेवर तू म्हणल्यावर आणि संगत तर राहावं लागेल ना.
अरे ए बांडे, आ माजली बी पेंड खाऊन खाऊन. आ तुला संध्याकाळी पेंडच ठेवती बघ. या अक्षयच्या शेळीनं ना लय मास केला या. येऊ दे त्याला इकडं. कवाचा गेलाय काय माहिती, पाणी आणतोय का तिकडे शिरीत पडला काय माहिती. तिला आणायचं ना बोकड दावून, एवढी माजली तर. आय तिला बोकड भरायचं ना.
कोणत्या शेळीला?
ती बघ ती बांडीला तुझ्या.
अगं ती तशीच आहे. आधी वांगे आणायला गेलतो, ती शेजारीने वांगे दिले म्हणजे तुमच्या बकऱ्यांना टाका. अरे अर हा बघ बघ.
काय आणलं तो कुठनं काय गोळा करून भिकाऱ्यागत.
हे म्हणून शेळ्यांचं पोट भरत आणि दूध द्या त्यांना.
हा, तू दुसऱ्याच्या जीवावर दूध काढतो शाळ्यांचा.
हा, काय नाही, मी काय म्हणतो,
ये इकडं, खाऊ दे.
अरे इथं बस, ये इकडे, खाऊ दे की, शेळ्या आहेत ना इथं, बस खाली.
अक्षया, कपडे धुतो का नाही का तू?
हम्म. अगं बस ना खाली.
अरे कुठं बसू इथं? काय टोचल ना मला खाल्लं.
नाही टोचत, बस, खाते शेळ्या, बस.
अयो आक, मी चप्पल आणली काल.
हा होय.
कसे बाटा आहे बाटा.
हा, चांगली, चांगली. चांगली. मी काय म्हणतो?
अक्षा, ही शेळ्यांना खाऊ दे बर.
हा.
चल बर तिकडे जरा पलीकडे उठ.
अगं बस बस की इथं.
नको बाबा, तुझ्या शेळीनं ते मांस केलंय, तिला वास यायला लागलाय. तिला एकदाच बोकड दावून आण तिला बर.
कोणत्या शेळीला?
त्या बांडीला.
हा वय.
मग
नाही आणायचंच आहे. बरं मी काय म्हणतो,
हा.
तुला ते पोरग आलत ना एक बघायला, काय झालं का?
आलत. मी काय माझ्या शेळ्या सोडून आणि माझं गाव सोडून थोडी जाते तवा. हा?
हा का? <laughs> मला मी बी गेलतो बरं का, पोरगी बघायला गेलतो ना.
हा.
हा पण हे <laughs> तेच ना, पण मला नाही पसंत पडली.
मग काय झालं? का र?
हम्म. काय झालं?
तू माझ्या तसं तुला कोण ओळखतच नाही र.
अगं कसं आहे माहिती आहे का, मग आपण लहानपणापासून बकऱ्या चारितो ना एकत्र. आता तुझ्या निम्म्यात माझ्या निम्म्यात, पण मी कसं पळे म्हणजे चारितो जसं माझ्याच आहेत.
हा. अच्छा रे जातली बाबा लोकांच्या वांग्यात.
नाही जात. ते ते वंडीला समजून सांग.
होंडी नाही, माझ्या होंडी बिंडी म्हणायचं नाही, बुटके बिटके म्हणायचं नाही. तुझ्या त्या बांडीला सांग, घाणभर वास सोडला या.
आहे, तुझी ती वंडी ती माझ्या बोकड्या मागे लागली, त्याचं काय?
आणि तुझ्या शेळीनं मास केलाय तवा काय र? आ? काय होतंय? जा ना, आणजा पैसे देऊन बोकड.
होय का?
हं?
तुला ते एक मुलगा आलता ना बघायला, त्याचं काय झालं?
ते मुंबईचा वे?
हा.
आलता ना.
का ती लय फुगीर होता, खुर्ची बसता बसत नव्हतो का असं करायचा.
हा होय.
आणि त्याचं पोट.
हा का?
आणि असा बघायचा सारखा माझ्या टका मका टका मका टका मका टका मका. आणि कसं आहे गावरान. असं मग.
काय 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 म्हणली?
गावरान.
गावरान म्हणजे?
म्हणजे असं मला म्हणायचं तर गावरान माल.
हा का?
मुंबईला कसा पोचतो होईल सांग बर आ?
नाही नाही, बरोबर आहे.
अक्षया.
हा, बोल ना.
तुझं सांग ना, तू का करणार आहे लग्न मग?
अरे लग्न, अगं माझं कसं आहे माहिती का, मला हे मस्त लांब लांबच्या सोयरीके आलेत माहिती का, लय लय भारी भारी पुरे दाखवले, लय भारी भारी, पण काय आहे, मलाच पसंत पडत नाही. हा नातेवाईक मस्त मागं लागलेत माया, ही पोरगी दाखव, ती पोरगी दाखव, अरे ही कर, ती कर, ती कर, पण नाही, अजिबात नाही.
अरे मग माझं तर ते आला होता ना मुंबईवाला ना, तुझ्याकडं तर ना एवढा मोठा बंगला होता, परत थार गाडी होती, नुसतं मोठं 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 असं दुकान होतं.
हा.
आणि तुला काय सांगू, माल आणि पैसा आणि काय त्याचा रुबाब.
हा होय.
पण काय करायचं, नोकर चाकर सर्व होतं त्याचं, बोट पुसायला देखील माणसं होती, माहितीये का तुला?
हा का?
असलं स्थळ येतं पण अक्षा काष्टा सुटला माझा.
<laughs> सुट्टी दे, सुट्टी दे, असं चांगलं आहे. उगा तू काठी टोचते म्हणून काही करून येते. आणि तुला सांगू का, मला एक सोरी कालची आणि ते काय म्हणत होते मला माहिती का, अहो तुम्हाला लागेल ते घ्या हो.
अरे हं. हं. हा,
हा हा, मग तुम्हाला गाडी देतो, बंगला देतो, हे देतो. म्हणलं मला पसंतच नाही तर काय एवढे घेऊन काय करायचंय?
मग तू करणार लग्न?
कुठं?
लग्न करणार?
हा, लग्न करायला काय आता मस्त चांगलं भेटलं पाहिजे ना मनासारखं, आहे का नाही?
हा हो
दररोजच्या ओळखीतलं पाहिजे, आपलं मन रमलं पाहिजे.
हो.
हा.
तुला सांगू ना, तू मला लहानपणापासून ओळखतो, आपण ना 8 वर्ष जास्तपासून शर्ट राखतो, राखतोय का नाही?
हा, बरोबर आहे.
हा? मग कशाला आपलं गाव सोडायचं आणि कशाला आपल्या शाळा सोडायचा? तू आहे की माझ्यासाठी आणि मी आहे तुझ्यासाठी.
हा.
हा, बरोबर का नाही?
हा का? हा, पण तू तू जरा लईच आगाव आहे ग. तू तू माझ्या कधी बोलणं ऐकलंय का? हा.
काय?
म्हणजे कोणते तुला म्हणलं एखादी वळती हाणून ये, जाते का कधी?
काय मला काय करायचंय? तू कसं शेळ्या ऐकल्यावरती पैसा नोटा घेऊन बंडल घालतो. मला कवा एखादी माळ आणली का, कानातलं आणलं का, गळ्यातलं आणलं, आणलं का कवा?
अगं शेळ्या म्हणजे बंडल मी थोडी देतो, ते माझ्या म्हातारे घेते पैसे.
मग त्या म्हातारीला सांगायचं ना, ती माझी मैत्रीण आहे, तिला द्यायचं आहे, असं तसं तुला काय होतं बोलाय?
हो, मला ना बोकडा संग बांधून ठेवीन माझ्या म्हातारे.
ठेवू दे, तू त्या बोकडावानीच आहे, गप येडा.
आणि तू ते शेळीवाणी आहे, येडी.
हा असू दे, गप, मला नाही तुझ्याशी बोलायचं, तू माझ्यासोबत वाद घाल नको, बस कर, गप बस.
हा. ए, काय झालं अश्विनी? हा, अगं काय झालं? अगं बोलशील तर घरी, काय झालं आता?
आलंच का चिटकाय मायापाशी? नको येऊ तू मायापाशी, जा.
अगं मग आता आपण दोघं संगत शाळेवर तू म्हणल्यावर आणि संगत तर राहावं लागेल ना. काय झालं तोंड फुगायला?
होय काय? अय.
तुला मी सांगितलं ना, तू माझ्या नादाला लागू नको. सांगते तुला मी, आबालाच नाव सांगणार आहे संध्याकाळी. मला रोज शरडा माग त्रास देतो या.
अय, तुझ्या बापला का म्हणून सांगते नाही तर आपल्या दोघांना एकत्र शाळा वळून नाही द्यायचा तुझ्या म्हातारे.
जा नाही येऊ दे. तू किती कोडीला आहे बघितलं का? शेळ्यातनं शेळ्या काढल्या म्हणणार आहे आणि म्हणणार आहे त्याच्या त्याच्या शेळ्यांना चारतोय, माझ्या शेळ्या दुसऱ्या माझ्या शेळ्या पिकात घालतोय या.
आहे तू दुसरं कुठं आता तुझं मग तुझं माझं करायचं असतं तर वांगे आणून टाकले असते का दोघांच्या बी शाळांना मी?
काढून देऊ का? देऊ का काढून तुला वांगी पोटातनं शेळ्यांच्या देऊ का?
अरे, नको भांडू.
मग?
बरं ते जाऊ दे ना. बरं तू कोण टाक राग. बरं इथून पुढे नाही बोलणार तुला तसं काही. हा.
मग मी पण लग्न करणार आहे.
लग्न करणार आहे?
हो, माझ्या पण आहे ना ते शेळीवाला खालचा त्या दगडूच पोरग बघितलंय.
हा का?
हम्म.
मग तुला शाळेवालाच करायचं आहे बाई?
हा.
मला बी शाळा वळणारीच पाहिजे बरं का.
हा?
माझी आई म्हणली मला ते तिकडं खाल्ल्यावाडीची तिकडं आहे एक पोरगी, ती चांगली शाळा वळी ती नाही का. मग आई म्हणली मग खांडात खांड वाढ ना आपलं, मग खांड वाढवायसाठी शाळेवालीच कळायची मला.
आम्ही पण खांड वाढवायसाठीच करणार आहे शेळ्याच.
हा का?
हम्म.
हा तसंच करू शाळेवाली, पण भेटा ना माझ्या मनासारखी.
बिन आकलीचा कांदा.
काय झालं? काय झालं आता?
मेंटल डोक्याचा. गप येड्या डोक्याच्या.
काय झालं आता? म्हणजे आता आपण तुला माहिती आहे ना लहानपणापासून, हा बघ, एकदा आठवत तुला? आठवत नाही? एकदा त्या पाटाच्या कडेला गेलतो आपण आणि तू म्हणली मला ते आंबे खायचे आहेत. हा मी तर पाटात पळून पलीकडे जाऊन आंबे आणले होते आणि ते आंब्याच्या मालकाने किती आणलं होतं मला त्या बागादारांनी, आणि तुझ्यासाठी मार खाल्लं मी. एवढी एवढी गोष्टीला चिडते का लगेच घरी सांगायचं म्हणते. हा.
याला काय कळत नाही. मी याच्यासोबत किती दिवस झालं शर्ट राखते, ह्यासोबत मला लग्न करायचंय आणि ह्याला माझ्या काय भावनाच कळत नाही. त्या निवळ येडा ते येडाच राहणार बाई माळाला.
अरे तू ती बांडी बघ. हाय रे हाय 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 हाय. शाळा याड्यावानी करतात ना, लक्ष द्यावं लागतं सगळ्या गोष्टीला. आता तुला कसं सांगू, माझ्या बोलायची हिंमत होत नाही गे. मग दूरच राहतोय तुझ्यासाठीच नाही शिकलो शाळा, शाळा मागे हिंडाव. आता कसं करणार? होय आता काय झालं तोंड पाडायला? काय झालं? हा अगं बोलशील.
तुला माणसाच्या मनातलं वळका येत नाही का रागच्या?
माणसं तर मला काय आलं, मला एवढं
माझ्या मनात काय चाललंय सांग बर.
तुझ्या मनात आता मला माहिती तुला लग्न करायचंय, तुला एखादा शेळ्यावाला पाहिजे चांगला, भेटन ना मग. आता काय तुझ्या मनात आहे तेच. आता आता काय मला मस्त कळत ना सगळे, त्याला काय झालं आता?
ए वय रे अक्षा, काय चाललं रे? मागा शिकची धरून लांबून मजा बघायची तुमची. हा काय भानगड आहे?
काय नाही शांताबाई, बकऱ्या बकऱ्या आलं ना वळायला. आता तुम्हाला माहित नाही आम्ही दोघं संगत वळीतो बकऱ्या.
आता लहानपणापासून ए ए इकडे ए पुरी,
तू आणि तीच बोल.
काय नाही, तिचं तसंच आहे. ते काय होतं ना,
इकडे खाली वाय बाबा, माय पाय दुखत. हा, तू काय म्हणणं आहे? मी ऐकलं तो साहेब, आता तू काय काय बोलत होता, लग्न फिग्न नाही येन ते.
ते काय झालं माहिती शांताबाई, मला मस्त ती अश्विनी आवडती, पण ते बोलावं कसं, माझी हिंमतच होत नाही.
हा. मग काय?
मग लहानपणापासून एकत्र राहता तुम्ही बघताय ना, तिच्या बकऱ्या माझ्या बकऱ्या एकत्रच राहत्यात.
अरे बाबा. अरे बाबा, तू अंडाने बोलायचं, बोलाव कसं, बोलायला एवढं घाबरतो का तू?
नाही ना, लय फटकळ ती, धाडक्यास काय बी बोलली मग.
जर प्रेम जर असलं माणसाचं, माणूस त्याला घाबरत नाही, असं फाटशीर बोलून निघत माणूस. काय असं हे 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 भीती वाटते.
तसं नाही आता ती मी घाबरतो तिला माहिती आहे का.
आणि ती काय वाघ आहे का तू खाऊन घेईन का लगी? हाडकं खायतोय कडा कडा.
नको, कसं असतं माणूस अख्ख्या जगाला नाही घाबरणार, पण जिच्यावर प्रेम करतो ना त्याला घाबरतोच.
हा, <laughs> त्याच्या पुढे झुकावच लागत.
हा तेवढं माया बघा ना त्याला विचारून, माझ्या मनात काय, म्हणजे तिच्या मनात माझ्याविषयी काय आहे का, म्हणजे कसं मग लगेच.
खरंय होते पण अक्षय आहे का नाही? अरे मी तिला बोल बच्चन आत्ता येऊ टाकी त्या, पण माझं एक काम करावं लागेल भाऊ तुला. ते कसं माहितीये का तुला?
हा.
मी तुला सांगते ऐक, तू तू करशील तर हा म्हण, वचन दे मला.
हा मग आता मला ते आवडते. हा का दिलं वचन.
वचन वचन.
हा हा काही पण.
तिच्यासाठी काही पण म्हणशील? काही पण ना?
हा.
मग मला आहे ना, तू आहे ना एक बोकडा दे दे मग मला.
बोकडाने करडू दिन एक.
हा व्हय?
हा
<laughs> लय भारी गड्या, करडू पण दिशी नाही.
हा करडू, करडू पण नाही, करडूच देणार फक्त.
आणि तू म्हणलं बोकडा नाही करडू देईन.
बोकड्या कसं माया मात्र हाणीन माहित.
ए जाय बाबा, मग मी नसते जमीत मग.
आता करडू देतोय ना.
मग बोकड्या आणि करडू ते दोन्ही काय आहे? असं काय म्हणतो तू बोकड्याकडं? एक शेळी आणि एक करडू दे.
बर देतो तेवढं, पण फिक्स झालं पाहिजे माझ्या.
आणि माझ्या घरी भांडणं नाही आले पाहिजे हं.
नाही नाही
शांताबाईला दिलं आणि तिने जमून दिलं आणि मग ते घेऊन गेली आणि मग तिने खटका जमवला, हे नको मला वाद बाबा.
नाही नाही अजिबात नाही, अजिबात नाही.
हा, त्या
मी म्हणून ते चारता चारता कुठं हरवलं काय ना.
<laughs> तू पहिल्यापासून पक्काची खोटं बोला एकच नंबर आहे बाबा.
तेवढं
मला लहानपणापासून तुला ओळखीती, तू काय बाता फुके आहे बाबा अक्षा.
आता नाही फुकीत तेवढं बघा ना मग, जा बोला ना. ते काय तेच थांबले ती.
अरे थांबली नाही मी ती.
इकडंच इकडंच बघत कशी रागन बघत इकडं.
बघू परती मी बरोबर तिला बोल बच्चन टाकी ते.
नेतो तिला वाटायचं की वेगळंच आहे काहीतरी, म्हणजे काय.
हम्म. वेगळं म्हणजे?
हा असं हसल्यावर ती हो किती रागन बघत.
<laughs> म्हणजे तो माव आहे.
हा जावा जावा तिच्याकडे जावा, मी बकरा.
<laughs> बरोबर आहे.
हा हा तेवढं फिक्स करायचं.
दर फिक्स वरून 1001 रुपये.
हा हा चालतंय,
काय म्हणते ते शगुन.
जावा ना पटक्यात, नाही तर जायची ती रसम.
हा बरोबर, ठीक आहे.
ए अरे खाके वांगे पटक्यास.
अगं ए अश्विनी ऐक ना तू अगं आता तू मला सांग, मी अक्षय संग बोलले ते, तू अशी बटर बटर रागाने बघत या, ते माझ्या लेकरासारखं आहे म्हणून बोलले मी त्या संग.
काय शांताबाई?
हा,
शांताबाई माहित आहे मला काय चालल्या होता तुमच्या गप्पा.
लहानपणापासून पाहते मी तुला आणि त्याला अश्विनी. वय एक काम कर, त्याच्या घरी ना लय पैशावाला आहे अक्षया, एवढा भारी आहे ना, आणि कपडे घातला ना असा हाय फाय दिसतो ना, उगं ते असे कपडे घालतो म्हणून गाबाळ्यावानी दिसतो अश्विनी.
ती मला नका तुम्ही शिकवू, मला माहिती आहे. मी त्यापासून 8 वर्षापासून आहे शेळ्या राखती.
मग काय?
हा मग तुमचं काय चाललं होतं दोघांचं?
अगं हेच चाललं होतं. ऐक अश्विनी, तुला मी सांगते, तू माझ्या लेकरासारखी, त्याच्या संगे ना तू बिनधास्त लग्न कर बाय, डोळे झाकून कर, खरंच खोटं नाही बोलत तुला. काय म्हणणं आहे तो सांग.
मस्त माझ्या मनात करायचंय, पण त्याच्या मनात आहे का नाही काय माहिती. मग मलाही त्यासोबत लग्न करायचंय, पण काय माहिती ते मेंटल डोक्याचं काय आहे, त्याच्या डोक्यात काय शिस्त काय माहिती. त्याला एवढी बुद्ध्या नाही का आपण दोघं सोबत शर्ड राखतोय, करावं लग्न. त्यानं मला प्रपोज मारायचं काम आहे का नाही लग्नाचा?
अगं बाया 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 बाया, प्रपोज तर मारला तुला, तेच तर बोलत न चाललं होतं दोघांचं आमचं. ते मला म्हणला हा, तो काय म्हणला मला, तू ऐक, ते मला म्हणला ए पुरी इकडे बघ माझ्याकडं.
असं हातात हात घेऊन.
त्यांना मला आहे ना तिला आवडती आणि लहानपणापासून आम्ही दोघं शाळा राखतो म्हणे, पण तिच्या मनातलं आहे ना मला तेच माहित नाही. तू तयार आहे का त्याच संग लग्न करायची?
म्हणजे ते काय म्हणलं, करायचंय लग्न माझ्यासोबत?
लग्न करायचं म्हणला. ते काय म्हणतो, पण मला आहे ना तिची लय भीती वाटते, तिची तोंडात आहे ना लय अशी वचकन बोलती म्हणे, मला पहिल्यापासून तिची भीती वाटते. त्याच्यामुळं त्याची अगं बाई चांगली लई, तू सोन्या पिवळी आहे, पण त्याची काय आहे ना डेअरिंगच झाली नाही तुला म्हणायची की मग अश्विनी माझ्या संग लग्न कर म्हणून.
म्हणजे मी कशी आहे? मी चांगली नाही का?
कारण तू कशी, तू फटका आहे ना का, तुला अशी कोणी काही पोरं बोलले तू लगेच लगेच डायरेक्ट थोबाड वाजिती आहे का नाही, पिपाण्या वाजिती लोकांच्या.
मग माझं बोलणंच असं आहे, पटलं तर पटलं, नाही तर मग राहू दे.
मग गेलं उडत.
ऐ ते माझा नवरा आहे, हा, उडत बिडत नाही घालवायचं त्याला, गाठ बांधून असा ठेवायचंय सोबत.
हा अगो बाय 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 बाय,
हा हा.
आता नवराच आहे ना. आणि ऐक माझं, मी तुला जमून देते हा, पण अक्षय तुला घाबरवतो.
हम्म.
हे बघ मी त्याला पण म्हणते तू करून टाक बिनधास्त, टेन्शन घेऊ नको, मी आहे मध्ये दोघाच्या. पण मला आहे ना तुला सांगू का, मी मला आहे ना एक बोकड्या देशील देवा लागेल, एक बोकड्या.
काय एक बोकड्या कितीला जातो माहितीये का? 5,000ला.
बाया बाया बाया, म्हणजे 1 करोड रुपयाची संपत्तीचा माणूस तुला पाहून देऊ राहिले, नवरा करून देऊ राहिले तुला.
हा, ते माझ्या अगोदरच बोकड बिकड नाही, कोंबडी देते बघ बाई.
मी जर म्हणलं ना अक्षय कॅन्सल करी तर लगेच डिलेट. हा लगेच
म्हणजे अक्षय तुझा ऐक तू का, माझं सोडून तुझा ऐक तू का?
ऐकायचं नाही. मी त्याला लहानपणापासून पाहते अक्षयाला. काय करायचं सांग मग, जाऊ का मग? आहे का तयारी सांग, तयारी असली तर हा म्हण,
शांताबाई पाठ देते बघ, बोकड काय देणं होणार नाही ना आमच्यात, आता काय बोकड नाही ते. पाठ देते तुला एक.
मोठी द्यावं लागन मग.
हा गाबणे आता देऊन टाकते तुला.
आणि हा वय गाभण आहे.
हा
आणि ऐक, तुझ्या घरच्यांना म्हणू नको बरं का, तुझ्या आई बापाला ते भांडायला मला परत.
आणि होय ग, ते खरं पण माझा बाप लय डेंजर आहे बाई.
हा काय करीन, दारू बिरू पितो काय?
म्हणून काय झालं, हा एक आयडिया मी सांगते, लांडग्यानं खाल्ली शेळी पप्पा मी
<laughs>
माझं डोकं लय बघतो आता.
तुला कुठं पावा वय, लय हुशार तू, लय भारी.
पण शांताबाई
हा
तू माझ्या घराच्या मागणं जाणार, मग शेळी नेणार कशी? म्हाताऱ्यानं आमच्या बघितलं ना तर बघ ती शेळीची पण ती बांडी पाट आहे बघ, तुला सांगते. आणि ते तर बघितले ना म्हाताऱ्यानं, आणि तीच तेवढीच लहान आणि बारकी माझ्याकडे गाबणी आहे बघ.
अगे बाया, शेळ्यासारख्या शेळ्या किती का पाणी, त्या म्हाताऱ्याला मी जोर देईन भांडायला, तुला काय करायचं, मी कशी आहे? हा पियत काय
माझं म्हातार ना किडा आहे, किडा किडा, शेरड्यातला किडा आहे, शेळ्यातला शेणातला नाही शेरड्यातला किडा आहे.
काच किडा शेणातला? <laughs> हा का,
<laughs> काय हसते बाई.
तू म्हणते किडा आहे मा म्हातारा, म्हणलं कोणचा किडा आहे नेमका?
पण जाऊ दे नाही का बरं देते तुला पाठ, तू काय घरी येऊ नको, मी आणून सोडते. मी डायरेक्ट माझ्या म्हाताऱ्याला सांगते लांडग्यानं खाल्ली, विषय संपला.
तू तिकडे लहान काय खाय ना तर कोल्या कुत्र्यान खाय ना तिकडे वाघ आणि काय, मला काय घेणं देणं नाही. चल मी तू आणि तिचं झिंगट जमून देते आता अक्षाचं तुझं.
झिंगट?
हा म्हणजे जमून देते बा नवरा बायकोच, मला हे म्हणायचं.
असं काय तर ते झिंगाट बिंगाट आपल्याला नाही आवडत.
हा. अगं बाय तू त्याची बायको होशील म्हणून.
हा बरं जावा सांगा तुम्ही जरा.
हा लगेच येऊ गाई येऊ आई.
येऊ गाई येऊ आई. ए बाई अक्षय मला एवढ्या दिवस कसं नाही म्हणला पण. हं? हा. तो ना लाजत असेल ना ग. हो.
ते काय माहिती शांत
हे अक्षया पटून सांगितलं मी तिला अश्विनीला, दिला तो खटका जमून.
हा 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 का?
ती हा म्हणली लय खुश झाली ती. दिला दिला हरभरा झाडावर चढून.
बरोबर चाललं. हा
मला तू ते दे बर का बोकड्यान पाठ आणून घाल घरी आपल्या.
हा देतो मी गपचीप आणून घालतो घरी.
1000 किती वर?
1 रुपये.
1 रुपया.
हा देतो देतो.
लगेच बर का, जाय तिला भेट मग.
हा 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 नाही हा हा हा
करा बोलणं. येऊ का? नाही जमलं का, जमत नव्हतं.
हा. ते काय म्हणली शांताबाई?
ओ मामा हा? तू तुझ्या गोष्टी मनातल्या का रे मला सांगितल्या नाही त्या सांग ना.
अगं मला तुझी भीती वाटते, तू नाही का अशी वसकत नाही का?
माझा तसा स्वभाव आहे बघ, आपलं नाही काही ते ना असं म्हणजे एकदम तडकी पड एखाद्याला असं गुळगुळीत गुळगुळीत बोलायचं मला ते जमतच नाही.
बरं अगं ऐक ना, मग तुम्हाला लहानपणापासूनच आवडते ग, पण माझ्या बोलायची हिंमतच झाली नाही. मग आज बरं झालं, मग शांत संग मी कसं तरी सांगितलं तिला माझ्या मनातलं, तिने तुला सांगितलं. कसं आहे बघ, कशाला इकडे तिकडे, आता तू मला चांगले ओळखीते, मी तुला चांगलं ओळखीतो, आपल्या दोघांची शाळा येतं, अजून अजून खांड वाढून आपण दोघे मिळून.
असा मोठा वाडा करू ना असा नुसता शेळ्यांचा,
हा शाळांचा बी आणि आपला बी. मग आपल्या पोरं नको हे लग्न झालं. बरं बरं मी काय म्हणतो की आता तू तुझ्या घरी सांग.
हा मी माझ्या घरी सांगते आणि तू तुझ्या आईला सांग.
हा मी माझ्या घरी सांगतो आणि घेऊ आपलं उरकून टाक्यास.
शुभमंगल.
म्हणजे कसं दोन्ही शाळा म्हणजे एकाच याच्यात बांधता येते ना, आहे का नाही?
बर चल मी सांगते, तू माझ्या शेळ्या घेऊन ये. मी जाऊ का?
हा हा
दरे काठी मी जाते. एवढी आनंदाची बातमी ना मी पहिली पप्पाला जाऊन सांगते.
हा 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 दमन जाय.
चल अक्षा.
ऐ आता तुम्ही एकमेकात भांडायचं नाही रे, आता आपण सगळे एकत्र झालोय. हा <laughs> ऐ बुवा, भांडी.